वृक्ष आम्हा सोयरे ही गोष्ट लक्षात ठेवून आता विविध स्तरातून मान्सूनची सुरुवात सुरुवात होता खेपे सर्व ठिकाणी वृक्ष लागवडीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये भुसावळ विभागातील बोदवड ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने तिने देखील वृक्ष लागवड करण्यात आली. त्याचप्रकारे बीएनसीच्या वतीने वृक्ष लागवड करण्यात आली. यामध्ये बोदवड ग्रामीण रुग्णालय येथे शंभर वृक्षाची लागवड करण्यात आलेली आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस सी तायडे सोबत कार्यालयीन अधीक्षक शिवलाल पाटील तसेच कार्यालयीन कर्मचारी व कर्मचारी वृंद सहभागी झालेले होते. तसेच बोदवड येथील बीएन बीएनसी विभागाच्या वतीने व इंजिनियरच्या वतीने या ठिकाणी आठशे वृक्षांची लागवड करण्यात आलेली आहे. ही लागवड शेलवड फाटा व पळसखेड फाटा या ठिकाणी चार लावण्यात आलेले असून चारशे वृक्ष हे I T I Nadgaon येथे लावण्यात आलेले आहे. मराठवाडा विदर्भातील पर्यटकांसाठी पर्वणी ठरणारा सहस्त्रकुंड धबधबा शुक्रवारपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे त्रिधारांनी खळखळून वाहू लागलेला आहे. उडणाऱ्या धबधब्याच्या फवाऱ्यांनी परिसरातील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांची रिगच लागलेली या ठिकाणी दिसून येते. येणाऱ्या पर्यटकांना हे चित्र पाहून जाण्यापासून रोखून धरले नाही तर नवलच काय. विदर्भ मराठवाडा सीमेवर दुर्बल प्रसिद्ध असलेल्या निसर्गरम्य सहस्त्रकुंड धबधबा नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर वाहणाऱ्या पेनगंगा नदीवर अवलंबून आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून अल्प प्रमाणात झालेल्या पावसामुळे सदर धबधबा जून महिन्यात कोरडाठाक राहिल्याने पर्यटकांचा ओघ या ठिकाणी कमी झालेला होता. परंतु यावर्षी जून महिन्यात शेवटच्या आठवड्यात पावसाच्या हजेरीमुळे या धब्याचे सौंदर्य पुनश्च प्राप्त झालेले आहे. लवकर झालेल्या पावसाने वन विभागाचे जंगल परिसरात धबधब्याची फवारणी जीर्ण वृक्षांनाही प्राण फुगलेला असून अधिकच हिरवेगार व वेलीचा बहरलेला आहे. अशा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी सुट्टीच्या दिवशी पर्यटकांची मोठी गर्दी केलेली असते. मन प्रसन्न करण्यासाठी नागरिक, महिला, बच्चे कंपनी सहस्त्रकुंडात जाण्यासाठी संधी शोधतात. निसर्गाने खुललेले सौंदर्य मानव निर्मित लक्ष रिसॉर्टहून वेगळंच एक असल्याचा अनुभव निश्चितच पर्यटकांतून मिळत असते. एक जुलै दोन हजार सोळा डॉक्टर डे. डॉक्टर डेच्या निमित्त भुसावळ I am एच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जवळपास पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्त संकलनाचे काम धन्वंतरी रक्तपेढी भुसावळ यांचे संचालक डॉक्टर प्रवीण महाजन यांच्या सहकार्यांनी केले. रक्तदानाचा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता विशेष सहकार्य I am एच्या अनेक डॉक्टरांनी रक्तदान करून केले. यावेळी I am एचे doctor Sanjay Nete, president I M A doctor Vinayak Mahajan, secretary I M A doctor Nilima Nete, Swati Mahajan, doctor Suvarna Sonar, doctor Nilesh Mahajan, doctor Archana Khanapurkar, doctor Deepak Jawade, doctor Deepti Attarde, doctor Nitin Kotwal व भुसावळ शहरातील असंख्य डॉक्टरांनी यावेळी उपस्थित राहून रक्तदानाचा कार्यक्रम हा यशस्वी केला. रक्त हे आपल्याला तयार करता येत नाही, म्हणून रक्तदान करणे ही आजची अत्यंत गरज आहे, कारण गरज आहे. यावेळी रक्तदान करण्यामध्ये भुसावळ शहरातील पत्रकार सुशील जळूकर व संजय चव्हाण यांनीही रक्तदान केले. तसेच रक्तदात्यांचे धन्वंतरी रक्तपेढीच्या वतीने पन्नास हजाराचा अपघाती विमा देखील उतरवण्यात आलेला आहे. आज डॉक्टर डे निमित्त भुसावळ शहरातील डॉक्टरांच्या वतीने रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साधारण किती नागरिकांना किंवा किती डॉक्टरांनी रक्तदान केलं?
आज या क्षणापर्यंत टोटल पंचावन्न रक्तदात्यांनी आपल्या इथे रक्तदान केलेलं आहे.
बरं, एमर्जन्सी भुसावळमध्ये रक्त काही लोकांना मिळत नाही, अशा करता काही स्पेशल फॅसिलिटी काही डॉक्टर चालू करणार आहे का भविष्यामध्ये? कारण भुसावळमध्ये एकच ब्लड बँक आहे.
हा, भुसावळमध्ये एक रक्तपेढी आहे, परंतु ती आपल्या इथे चोवीस तास सुरू असते, त्यामुळे इमर्जन्सीमध्ये जनरली कुठल्या पेशंटला प्रॉब्लेम येत नाही. जर समजा एखाद्या पेशंटचा पर्टिक्युलर ब्लड ग्रुप जर रेअर ब्लड ग्रुप असला, निगेटिव्ह ब्लड ग्रुप वगैरे, तर त्याचं शॉर्टेज कधी कधी होऊ शकते. परंतु अशा प्रसंगी रक्तपेढीमध्ये रक्तदात्यांची एक सूची असते, त्या रक्तदात्यांना बोलवून त्यांचं रक्तदान आपण करून घेतो आणि त्यातून त्याची रक्ताची गरज भागवली जाते. आणि आजपर्यंत जनरली असा कधी प्रॉब्लेम विशेष म्हणजे इमर्जन्सीमध्ये कोणाचं रक्त जरी एकच रक्तपेढी असली तरीसुद्धा कोणाचं रक्ताअभावी मृत्यू झाला असं भुसावळ शहरामध्ये आजपर्यंत तर काही घडलेलं नाही.
स्टार ग्रुप भुसावळच्या वतीने देखील ज्युनियर इन्स्टिट्यूट या या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये शेखर सेठ, नारायणदादा, जे के शेठ, महेंद्र पाटील, मुन्सफ अली, मुकेश सिंह, कुंदन सेठ, रोम परदेशी व आलेल्या मान्यवरांनी यावेळी इतर मान्यवर उपस्थित होते. स्टार ग्रुपच्या वतीने आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीमध्ये नवनियुक्त झालेले शहर पोलीस स्टेशनचे पी आय दिलीप मोरे व त्यांच्या सहकार्याने देखील उपस्थित दर्शवलेली होती. तसेच पीओ शेडचे इंजिनियर धर्मेंद्र यादव हे देखील उपस्थित होते. राष्ट्रीय एकात्मते प्रतीक म्हणून या इफ्तार पार्टीमध्ये सर्व धर्म सर्व समाजाचे भाविक सर्व धर्म समभाव दिसून आला. सर्व समाजातील सर्व जातीचे लोक या इफ्तार पार्टीमध्ये सामील झालेले होते. तसेच आलेल्या मान्यवरांनी आपले विचार देखील यावेळी व्यक्त केले. तत्पश्चात आलेल्या मान्यवरांचा सत्कार स्टार ग्रुपच्या वतीने करण्यात आला.
आमचे सगळे स्टार ग्रुपचे पदाधिकारी, अतिशय चांगला कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आपण कार्यक्रमाला लोक किती आहेत त्यापेक्षा त्यांची क्वालिटी खूप चांगली आहे. जास्त लोकांपेक्षा मोजकेच लोक आहे आणि त्यांनी सांगितलं की बाबा हा गेल्या तीन वर्षापासून हा उपक्रम ते राबवत आहेत आणि त्यांनी उदाहरण देताना खूप चांगलं उदाहरण दिलं रामाचं, रमजान आणि राम. आमची तीच इच्छा आहे की असं काही भेद नसावा, राम म्हणजे कोणताही देवा सगळ्यांचे कार्यक्रम जे असतील ते कार्यक्रम एकत्र करावे आणि या कार्यक्रमातून पोलिसांना फार मोठं याचं योगदान मिळेल की ह्या शहराला कोणत्याही प्रकारचं असं वळण नाही आहे, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं असं जातीवादाचं स्वरूप नाही आहे, हे ह्या कार्यक्रम दिसतंय. आणि भविष्यात त्यांनी असं कार्यक्रम राबवून पोलिसांना एक चांगल्या प्रकारची मदत करावी, या ठिकाणी शांतता असावी आणि येणाऱ्या जो काही सण उत्सव आहे ईद, या ठिकाणी मी सगळ्यांना त्यांना <clears throat> हे करतोय, शुभेच्छा देतोय. कार्यक्रम चांगला झाला आणि
कहा जाता है सद्भाव, आपसी प्रेम, भाईचारा. एक्चुअली कोई भी धर्म का जो अंदर गहराई में जाइएगा तो उसका मर्म साफ है.
पिछले दो तीन साल से इस तरह से प्रोग्राम अंजाम दे रहा है, जैसे कि रोजा इफ्तार पार्टी है, दुर्गा देवी का भंडारा है, चौदह अप्रैल का खीरदान का अन्नदान का कार्यक्रम है और उसी के साथ साथ जो भी मतलब जो भी हर समाज का यहाँ पर प्रोग्राम ये स्टार ग्रुप हमेशा करवाते आ रहा है, पिछले तीन साल से कार्यरत है, लगभग सभी लोग जानते हैं।
बुलढाणा जिल्ह्यातील जळगांव जामोद येथे शासकीय ग्रामीण रुग्णालयात वृक्षारोपण कार्यक्रमाचा बोजवारा उडालेला असून नुकतेच रुग्णालय प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आलेली होती, पण अवघी काही तासाच्या अंतरामध्ये सर्व वृक्ष बकऱ्यांनी खाऊन फस्त केले. मग शासन करत असलेले प्रयत्न अधिकारी मंडळाचे नुसते फोटो सेशन करण्यापुरते असतात काय? वृक्ष लावल्यानंतर वृक्षाची सुरक्षा कोण करणार, याची जबाबदारी पुढे कोण चुकवणार, असे असंख्य प्रश्न यावेळी उभे राहतात. झाडे झाडे वाळतात व कोणी उपटतात, कोणी बकऱ्या व इतर जनावरे खातात. या गोष्टीकडे एकी घेणे देणे नाही. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च व गाजावाजा करून राबवलेली योजना फक्त कोणी लक्ष ठेवायला नाही म्हणून बारंगट असलेले याला जबाबदार कोण? वृक्ष लागवडीकरिता शासनाच्या वतीने विविध प्रकारचे प्रयत्न केले जातात.
एवढी विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. सकाळी वृक्ष लागवड केली आणि त्याचे फोटो सेशन करण्यात आले आणि दुपारपर्यंत सर्व जे लावलेले रोपं आहेत ते पूर्णतः बकऱ्यांनी खाऊन घेतले आणि सर्व नायनाट केलेला आहे. अशाच प्रकारे जर ही परिस्थिती राहिली तर महाराष्ट्र शासनाचा बहुमोल असा गाजावाजा करत आलेला कार्यक्रम याला पूर्णतः इथल्या अधिकारी वर्गांनी काळीमा फासलेला आहे. आणि असंच जर चालत राहिलं तर हे अधिकारी वर्ग महाराष्ट्र शासन कितीही खर्च करो किंवा कितीही जाहिरात करो, त्या सर्व गोष्टीला काळीमा फासून आपलं उद्दिष्टच साध्य करतील आणि यातून फक्त पैशांची पूर्णतः नासाडी होईल आणि कोणताही उद्देश महाराष्ट्र सरकारचा सा-, साध्य होणार नाही. तरी प्रशासनाला विनंती आहे, नुसतेच झाडं लावून भागणार नाही, तर त्या झाडांचं संगोपन आणि संवर्धन होणे सुद्धा जरुरीचं आहे. एवढी माफक अपेक्षा शेतकरी संघटना जळगाव जामोदच्या वतीने आम्ही व्यक्त करीत आहे.
वरणगाव शहरामध्ये रोजा इफ्तार पार्टी संपन्न झाली. सदर पार्टीचे आयोजन सीपी ग्रुप यांच्या वतीने करण्यात आलेले होते. सदर इफ्तार पार्टी वरणगाव शहरातील मदिना चौकात संपन्न झाली. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून एपीआय दिलीप गांगुर्डे, शिवसेनेचे सरखान उपस्थित होते. ते या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी सुतार, राजेश भोई, जावेद शाह, सुप्रू धनगर, योगेश भोई, बंडू कोळी, मोहन धनगर, राजा शेख व अनेक असंख्य शिवसेनांनी परिश्रम घेतले. एक राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणून या पार्टीकडे सर्वांनी बघितले गेले व आलेल्या वेळी अधिकाऱ्यांनी मान्यवरांनी विचाराच्या.